बाळा, कधी कधी लढाई तू निवडत नाहीस, लढाई तुला निवडते. अचानक काहीतरी दारावर येतं जे तू ना मागितलेलं, ना केलेलं, ना अंदाजलेलं. जीवन नेहमीच सोपं नसतं. कधी कधी ते सर्वात कठीण ऋतू घेऊन येतं. तेव्हा प्रश्न एकच, तू कसा प्रतिसाद देशील? स्वामी सांगतात, कष्ट येतील, दुःख येईल, परीक्षा होतील, पण तेच तुझी धार वाढवतात. भिवू नकोस, मागे हटू नकोस. प्रयत्न करणं, उठून उभं राहणं, पुन्हा पुन्हा प्रयत्न करणं, हेच तुझं सामर्थ्य आहे. तुला भीती वाटते म्हणजे तू कमजोर नाहीस. तुला निराशा आलीये म्हणजे तुझी वाट बंद नाही. तुला वेदना होत आहेत म्हणजे तू तुटत नाहीस, तू घडत आहेस. तुझ्या तोंडून नकारात्मक शब्द निघाले तर तोच मृत्यूचा मंत्र बनतो. मी संपलोय, मी हरलोय, हे शक्य नाही, असं बोलू नकोस. बोलायला सुरुवात कर, मी उठतोय, मी लढतोय, स्वामी माझ्या सोबत आहेत. विचार नकारात्मक आले तरी वाणीने जीवनाचा मंत्र बोल. संत म्हणतात, धैर्यवान 7 वेळा पडला तरी 8व्यांदा उठतो. स्वामींचा माणूस कितीही वेळा पडला तरी पुन्हा उभा राहतो. तुझा वेदना कायमची नाही, ती तात्पुरती आहे. तू तुझ्या वेदनेपेक्षा मोठा आहेस, ती तुला मोडू शकत नाही. लक्षात ठेव, हा पहिलाच प्रसंग नाही जेव्हा तुझे डोळे पाणावले. हा पहिलाच प्रसंग नाही जेव्हा तुला वाटलं की मी संपलोय. तू आधीही वादळं पार केली आहेत, हेही वादळ जाईल. हीच तुझी कथा, हीच तुझी कथा आहे. हेही निघून जाईल, मी उभा राहीन. तुझ्या प्रत्येक ओझ्यात एक आशीर्वाद दडलेला आहे. फक्त हार मानू नकोस, जिंकणं ठरेल. दररोज उठ, स्वतःला सावर, कामाला लाग. स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. तुझं यशच तुझ्या विरोधकांना उत्तर ठरेल. आज काहीच शिल्लक नसलं तरी फक्त परत येत राहा, चालत राहा. हेच जीवनाचं रहस्य आहे. उपस्थित राहणं, पुन्हा उठणं, पुन्हा प्रयत्न करणं. स्वामी सांगतात, तुझं दुःख शाश्वत नाही, ते जातं. तुझी परीक्षा संपते, त्यामागे कृपा आहे. तुझ्या वेदनेच्या दुसऱ्या बाजूला माझा आशीर्वाद आहे. बाळा, तू उठशील, सज्ज होशील आणि तुझ्या ध्येयाकडे निघशील. तू स्वामींचं सामर्थ्य दाखवशील. तुला तोडायचं ज्यांनी ठरवलं त्यांना तुझं यश उत्तर देईल.
फक्त चालत राहा, जरी थकलास तरी. तुझं स्वप्न अजून जिवंत आहे. तुझा स्वामी तुझ्या मागे चालतोय. पुन्हा पुन्हा स्वतःला सांग, दुःख तात्पुरतं आहे, स्वामींची कृपा कायमची आहे. मी जिंकणारच.